tondali chi bhaji एकदम जबरदस्त लागते, अशा पद्धतीने करा, एकदम सिंपल सोबर आहे तर खूप छान लागते, नक्की ट्राय करा, सगळ्यांना आवडेल अशा पद्धतीने केली तर. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक पाव tondali घेतलेले आहे, त्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे. तोंडळ्याच्या बाहेर बघू शकता अशा प्रकारचे डाग वगैरे असतात, तर हाताने छान चोळून चोळून धुवून घ्यायचे. आता स्वच्छ धुवून झालेले आहेत तर त्याला एका जाळीवर काढलेले आहे, बघू शकता छान. आता याला तुम्हाला जशा पद्धतीने याला भाजी करायची आहे, म्हणजे याला ज्या पद्धतीने तुम्हाला कापून घ्यायची आहे, जसे लांब किंवा असे जर लांब कापले तर लांब कापू शकता, छान लागतात. नाहीतर मग गोल गोल जरी कापले ना तरी छान लागतात. तर मी असे दोन्ही प्रकारे कापत असते. तर यावेळेस मी अशा प्रकारचे लांब लांब काप केलेले आहेत, थोडे पातळ, आणि बघू शकता खूप मस्त असे दिसतात. आहा. तर याला आता याची भाजी करण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याला छान तापू द्यायचं आणि तेल तापलं की थोडं त्यामध्ये राई टाकायची. राई तापून छान अशी तडतडून झाली की मग त्यामध्ये राईला थोडा वेळ द्यायचा तडतडण्यासाठी आणि तेल एकदम गरम नसायला पाहिजे कोणतीही भाजी करताना, एकदम जास्त कडकडीत नको, कारण की राई टाकल्यानंतर तिला वेळ भेटायला पाहिजे तडतडण्यासाठी, तर भाजी खूप छान होते. नंतर मग जिरं टाकलं आणि जिरं छान असं तडतडून किंवा थोडं फुटून झालं की त्यामध्ये भरपूरसा बारीक चिरलेला कांदा टाकू शकता आणि कांदा टाकल्यानंतर छान छान त्याला असं परतून घ्यायचं एखादी मिनिटभर, छान तो ट्रान्सपरंट झाला पाहिजे. हां हां नंतर मग कांदा बघू शकता मस्त असा ट्रान्सपरंट किंवा गुलाबी रंग झालेला आहे. तर त्यामध्ये एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तीसुद्धा छान अशी परतून झाली आता. तर त्यामध्ये एक चम्मच हळद, नंतर तुम्ही इथे तिखट तुमच्या प्रमाणानुसार इथे टाकू शकता. तर मी इथे दोन चमचे तिखट घेतलेलं आहे. नंतर छान त्याला फिरवून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं. इथे जर आपण हे मसाले टाकत असताना गॅसची फ्लेम एकदम लो असली पाहिजे. आता इथे तुम्ही धनिया पावडर टाकू शकता, गरम मसाला टाकू शकता, पण धनिया पावडर नव्हतं म्हणून मी नाही टाकलेलं. तर तुम्ही इथे धनिया पावडर आणि गरम मसालासुद्धा टाकला तरी चालेल. नंतर थोडी कोथिंबीर आणि टोमॅटो टाकायचा आहे. तर टोमॅटो छान असा बारीक चिरून घ्यायचा आणि तो सुद्धा छान असा परतून घ्यायचा. तो परतेपर्यंत यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे स्वादानुसार.
आता मीठ टाकून झालं, छान त्याला टोमॅटोला मस्त असं मंद आचेवर छान असं शिजवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे दिसले पाहिजे, छान टोमॅटो त्यामध्ये मिक्स झाले पाहिजे. आता टोमॅटो छान शिजून झाले, तिखट मीठ वगैरे सगळं शिजून झालेलं आहे. तर यामध्ये जे कापलेले tondali आहे ते टाकायचे आणि ते पण छान असे मिक्स करून घ्यायचे. आता जर तुम्ही अशा प्रकारचे लांब काप करत असाल तर थोडे पातळ करा, खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात, किंवा तुम्ही गोल गोल कापले तरी चालेल. तर याला छान असं मिक्स करायचं आणि याला छान एक ते दोन मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याला छान मस्त अशी कोथिंबीर टाकून यामध्ये याला एक वाफ घ्यायची एक ते दोन मिनटासाठी. आता एक ते दोन मिनटं झालेले आहेत, तर बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि याला छान पुन्हा एकदा मिक्स करायचं, पुन्हा त्याला छान असं पुन्हा एक वाफ द्यायची. बघू शकता भाजी खूप छान अशी दिसत आहे आणि याला तेलावरच छान अशी परतून घ्यायची. आता एकदा वाफ घेतली, पुन्हा एकदा मिक्स करून त्याला पुन्हा एकदा वाफ घ्यायची एक ते एखादी मिनिटभर. पुन्हा एक मिनिट झालेला आहे, तर बघू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे, थोडा वेगळा कलर आलेला आहे त्याला, बघू शकता तुम्ही. नंतर तुम्हाला जर वाटलं थोडंसं तर यामध्ये किंचित असं पाणी टाकू शकता. तर मी इथे दोन ते तीन चमचे साधारण यामध्ये पाणी टाकलेलं आहे. याला छान असं मिक्स करायचं, पुन्हा यावर झाकण ठेवून वाफ घ्यायची. तर एक ते दोन मिनटासाठी पुन्हा वाफ घेतली आणि बघू शकता एक ते दोन मिनटं झालेले आहेत आणि आहा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. पण एकदा काय करायचं, ते tondali घ्यायचा आणि त्याला पुन्हा एकदा प्रेस करून बघायचं, म्हणजे दाबून बघायचं. तर दबल्या गेलं तर समजायचं की शिजलं. आता छान शिजलेलं होतं, तर याला मस्तपैकी असं सर्व करून घ्यायचं. तर छान अशी कोथिंबीर टाकून इथे तुम्ही सर्व करू शकता आणि गरमागरम पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत पण खायला खूप छान लागते. नक्की ट्राय करा ही रेसिपी, एकदम सिंपल सोबर आहे. तर अशा प्रकारची रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता, खाऊ शकता, गरमागरम खूप छान लागते, झटपट होते. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टाटा, बाय बाय अँड नमस्ते.